आदेश. श्रोते हो नमस्कार. नाथपंथांमध्ये अलख निरंजन या शब्दांचा अर्थ आपण मागेच पाहिला आहे. त्याचप्रमाणे आज आपण आदेश या चमत्कारिक शब्दाचा अर्थ नेमका काय होतो, याचा उच्चार कधी करतात, यामागील इतिहास नेमका काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. आज गुरु गोरक्षनाथांच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथानुसार आदेश या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. या ग्रंथात असे म्हटले आहे की आत्मेती परमात्मेती जीवात्मेती विचारणे त्रयाणामेक्य शंभूतिरादेश इति कीर्तितः आदेश इति सद्वाणी सर्वद्वंद्व क्षयापहां यो योगीनं प्रति वेदंत सयात्यानं मेश्वरम. याचा गूढ अर्थ येथे वर्णन केला आहे. अर्थात आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा या तिन्हींच्या एकतेची अविभाज्य सत्ता म्हणजेच आदेश होय. आदेश दैवी शक्तीचे प्रतिपादन करणारी एक सद्वाणी आहे. याच्या केवळ उच्चाराने जन्म, मृत्यू, सुख, दुःख, आसक्ती, तिरस्कार इत्यादी सर्व प्राकं प्रापंचिक द्वैत नष्ट होतात. जे व्यक्ती योग्यांशी आदेश या शब्दाचा व्यवहार करतात त्या व्यक्ती आत्मा आणि परमात्मा त्यांच्या अविभाज्य स्वरूपास तत्वतः समजून घेऊ शकतात. नाथ योगी अलख किंवा अलक्ष शब्दाने आपल्या इष्टदेवतेचे ध्यान करतात आणि परस्पर भेट झाल्यास आदेश या शब्दाने एकमेकांना अभिवादन करतात, नमस्कार करतात. गोरक्षनाथांचा विश्वास होता की योग्यांची पद्धती म्हणजे सिद्धींच्या पलीकडे जाऊन शून्य समाधीत स्थित होणे. शून्य समाधी म्हणजे समाधीतून मुक्त होऊन त्या परम शिवशंकरांप्रमाणे सर्वोच्च शक्तीप्रमाणे स्वतःला स्थापित करून लीन होणे, जेथे आपण सर्वोच्च शक्तीला अनुभवू शकतो. नाथपंथामध्ये आदेश हा शब्द नमस्कार करण्यासाठी तसेच आशीर्वाद देण्यासाठीही वापरला जातो. आत्मा, परमात्मा आणि जीवात्मा यांच्या एकतेचे नाव आहे आदेश.
श्रोते हो, ही होती आदेश या चमत्काराच्या बाबतीतील संपूर्ण माहिती. याचा उपच उच्चार कुठे करतात, कसा करतात आणि याचा नाथपंथांमध्ये कुठे स्थान आहे याविषयीचीच माहिती या व्हिडिओतून मी तुम्हाला दिलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली का, समजली का, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्याही कमेंट्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी navnathांच्या माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अलख निरंजन आदेश.